चला हॅलो मित्रांनो, तुमचे सगळे स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आम्ही जाणार आहेत आज एल बी ग्राउंडवर क्रिकेट खेळायला. ब्लॉग कंटिन्यू राहू द्या. चला तर मित्रांनो, आम्ही आलो आमच्या एल बी स्टेडियमवर क्रिकेट खेळायला. नाद करती काय यावंच लागते आणि एल बी स्टेडियमवर क्रिकेट खेळावं लागते. हा विषय नाही. चला
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
चला तर मित्रांनो, आमची गँग पण आलेली आहे. आता नुसतं झापूक झुपूक सिक्स आणि चौकेच. ब्लॉग कंटिन्यू राहू द्या फक्त. आता धिंगाणाच निसता. प्रॅक्टिस चालू आहे थोडी आता आमच्या इकडे खेळण्याची. आता नुसते सिक्स आणि चौकीच बसणार आहेत.
थोडी आमच्या पिचमध्ये अडचण आलेली आहे, पिच थोडं खराब झालेलं आहे, दुसरीकडे बनवायचा प्लॅन चालू आहे आमचा सध्या.
ब्लॉक कंटिन्यू राहू द्या फक्त. आता या बघा, हे प्रॅक्टिस करायला भाऊ. आता ऑलरेडी आम्ही इथं पिच बनवलं आहे, आमचं डिक्लेअर झालेलं इथंच बनवायचं. आता बॉलचा टप्पा गिप्पा कसा बघतोय ते बघू कसा पडतंय. तर बॉल टाक रे. अरे बॉ बॉलचा टप्पा तर लय चूच पडायला लागला नाही दा, नुसता धिंगाणा. तेव्हा मित्रांनो आला आमचा फिरते, याला वाटलं भांडणं झालेत. आम्ही इथं काठ्या थोडं बसलो, याला वाटलं भांडणं झालेत. यो कवतळ आला असा. या बघा आमचा मित्र काठी तोडायचा प्रयत्न तर लयच करायला, पण काठी काय तुटन झाली याला. वाके वाके काय भया, जोर काढ जोर. याला काय काठी तुटत नाही गाड्या, जाऊ द्या. तेव्हा इतकी इतकी मेहनत नुसती बाउंड्री लावायसाठी आम्ही करायला, इतक्या काठ्या तोडवली. हे लहान लहान लेकरं पण करायला लागलीत बघा. आणि हे निस्ता बसतंय आणि पाहतोय, आणि ते पण ते पण निस्ता बसतंय आणि पाहतोय.
अरे का काम आहे त्याचं?
काहीच कामाचे नाही ते दोन दोन, हे तर काहीच कामाचं नाही काहीच.
काम
हे बघा इतकी मेहनत नुसती बाउंड्री लावायसाठी करायला आम्ही बाउंड्री.
अरे का काम का ते काट लावलं की दुसऱ्या दिवशी सगळं कुत्रे तर तिकडे तिकडे करून टाकले. काय काम?
ते पण आहे भाई यार, पण आम्ही इतकी मेहनत फक्त बाउंड्री लावायसाठी करायला, पण कुत्रे ना आम्हाला जगू देणे झालेत.
हो ना जरा.
नुसते काठे नेले तर काय घाण करून टाकायला. जाऊ दे आता, काय सांगून फायदा नाही तुम्हाला. हे बघा आमचा पुढचा बाहुबली आणि मागचा कटप्पा.
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
कशा काठे उठून नेलेत बघा. नादाला लागायचं काय. हे बघा सगळ्यात जास्त आमच्या या भाऊन उचललेत काठे, एवढा मोठा झाला आणि जास्त काठे उठले. चला या मित्रांनो, या आमची आतंकवादी गँग कसे आहेत? आहे सगळे आतंकवादी भरलेले आहेत. आमची झाली आता बाउंड्री सगळी ओके. बघा आता आम्ही मॅच सुरू केलेला आहे. आता निसता धिंगाणा, निसते चौकशी शिक्षक. बघा फेक बॉल, ओ डॉट बॉल. हे बघा रवी, त्या ज्ञानानं असा बॉल हाणला, त्याची निस्ती बेजारी करायला बिचारायची ते. आता त्याला बॉल सापडून झालाय पा, त्याची बेजारी करायला ते चिडायला लागले.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
चौका आहे चौका.
तेव्हा चिडायला त्याची बेजारी करायला म्हणून चौका देईन झाले. आगे शेवट द्याला त्यानं चौका. हा हाणले ना, वीस रन आणलेत मी. हा हे बघा अखेर शेवट त्याने द्याला चौका. आता आम्ही मॅच सुरू केला डबल एकदा. टाक बॉल आणि सुरू टाक. न्या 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 दोघं पण न्या न्या न्या. अरे वाईट बॉल हा वाईट. <laughs> डबल आमची भांडण व्हायली. अरे हर बॉलला भीम्याच असते का? <laughs> भीम्याशी एवढा मोठा झाला तरी जग ना का तू? <laughs> या रव्याला बोललं एवढंच हे. हे बघा आला आता रवी न्याण्या विरोधात बॉल आहे बॉलिंगला. बघू. ओ बॉल आहे बॉल आहे रे बॉल आहे. रवीले खवताळ्याला माणूस बाबा. चिडू चिडू बॉल टाकायला त्या बिचाऱ्याला.
अरे कहना क्या चाहते हो?
<laughs> बसला काय झालं? बॉल आहे बॉल आहे. काय झालं रे? <laughs> ते बघा ते पण चिडा लागले बॉल टाकीन ते. <laughs> हे बघा डबल याचे भांडण झाले.
आणि या इथं दोन दोन आली होती ते या इथं. अबे ते नाही बे, तिकडे घ्या एक बॉल. ते ज्ञानाला म्हणला तुम्ही हाणू का ते.
हो तेव्हा तिसरा बॉल त्यालाच आम्ही पळा.
आणि हे
यायचे भांडण सण माय मॅच मध्ये नुसते भांडण आता.
काय बे बॉल
हे काय याला बॉल लागूच दे ना बॅटीला आता. तसे लय सिक्स आणते भारी खेळते पण हे बॉलर लय आगाव आहे बाबा. बॉल लागून नाही झाला. <laughs> बघू आता दुसरा बॉल काय करते. सिक्स आण रे. वा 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 शॉट आहे शॉट आहे शॉट आहे. लयच भारी आणला सिक्सच बसला चिडाला बॉलर. <laughs> वा वा शॉट आहे.
चौका मारलेला आहे आमच्या भावाने.
हे बघा आमची पहिली विनिंग झालेली आहे, दुसरी विनिंग सुरू झालेली आहे. जरा नवीनच प्लेअर आले आता आणि भांडणच खेळायला लागले ते पण. <laughs> हे बघा दहा रुपयानं मॅच सुरू आहे. आता मॅच सुरू झालेला आहे. आता आख्या पहिला बॉल फेकते विकेट घेते का सिक्स घालते काय माहिती. बघू आता काय होते. <laughs> वा सिक्स आणला, सिक्स आणला भाई निवान सिक्स आणला. चला आक्याचा दुसरा बॉल. ओ बॉल आहे, डॉट बॉल घेतला आक्यानं, डॉट बॉल घेतला. <laughs> बॉलर आणि बॅट्समन मध्ये भांडणं सुरू झालेले आता. <laughs> वा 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 बॉलर भारी बॅट बॉलिंग करायला भारी बॉलिंग करायला. <laughs> मित्रांनो आपला मॅच संपलेला आहे. आता आम्ही मॅच जिंकलेलो आहेत. आता आपला मॅच संपलेला आहे. आता बघू पुढे काय होते. चला चला मित्रांनो आपला ब्लॉग इथे संपत आहे. आपला ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि ब्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद. आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.